हा, तर श्री स्वामी. मी मी पुण्यातून बोलते.
श्री स्वामी समर्थ. अच्छा, अच्छा. हं.
तर तर आपलं चॅनल मी बघत असते, ऐकत असते.
हां, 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 हां.
आणि म्हणजे नामस्मरण हे करायला खूप आवडतं. मी स्वामी असं काय जास्त भक्ती करत नाहीये, पण मला त्यांचं म्हणजे आई वडिलांसारखंच म्हणजे हे, मला आई नाहीये ना.
हां, हां. हां, हां. अरे बापरे!
मी स्वामींना, मला काय प्रॉब्लेम असला ना, मी स्वामींना सांगते, माझं काम होऊन जातात सगळे.
हं. बघा.
माझ्या मुलीचं लग्न म्हणजे मी स्वामींवरच म्हणजे प्रश्न टाकला होता की तुम्हीच करा आणि तुम्ही माझ्या, मी काय करू, म्हणजे नाहीच आहे पाठीशी कुणी माझ्या.
हां. बरोबर आहे.
तर ते
अरे बापरे! किती वर्ष झाले आई वारले?
आई 2002 मध्येच वारली.
अरे बापरे! मग मुलं-बाळ वगैरे?
मुलगा आहे, फोटोग्राफी करतो, मुलगी आहे. मुलीचं लग्न आता झालं.
अरे!
मुलीचंच लग्नाचा मला प्रॉब्लेम होता, म्हणजे कसं मी एकटे हँडल करू, पहिल्यांदाच नवीनच मला अनुभव आहे, एवढी मोठी गोष्ट करायची म्हणजे. पण सगळं आपोआप आपोआप सगळं घडत गेलं.
बरोबर.
स्वामींना एकच म्हणलं, सगळं तुम्ही करा, सगळं स्वामींनी केलं.
आई गं! आणि मिस्टर?
मिस्टर आहेत, ते असून नसल्यासारखे, काय लक्ष घालत नाही, काय नाही.
हां, हां. अरे बापरे! खरंच बाईच्या जातीचे फार हे असते, ती मुलांना सोडू शकत नाही.
ड्रिंक करतात. हा, ते ड्रिंक करतात, त्यांना काही कशाचं नसतं, काय करते काय नाही, काही नाही.
हं.
आपलं चालू द्या. पण मला आणि स्वामी म्हणजे त्यांच्यावरच सगळं माझं जीवन आहे.
बरोबर. हो ना, स्वामी.
मी तुम्ही माझी आई आहे.
नाही, नाही.
मी
जी भक्ती करताना थोडी का असेना, ती मनापासून करा, सगळं छान होईल ताई.
छान होईल खूपच.
हं.
म्हणजे मला ना आता मी काय सांगते तुम्हाला, मला शब्दात काहीच सांगता येत नाही.
आई गं! हं.
नाही सांगता येत एवढं, म्हणजे म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्याला कळतंय सगळं, पण सांगता नाही येत. असं स्वामी, आपण एवढं महान पण नाहीये त्यांचं नाव घ्यायला, त्यांच्या पायाची धूळ पण नाहीये आपण.
हो, हो. <laughs> बरोबर, बरोबर.
एवढंच देवाचरणी प्रार्थना आहे माझी, आपण स्वतःसाठी सुख मागतो, पण या जगामध्ये सगळे जीव आहेत ना, त्यांना तुम्ही तारून न्या.
बरोबर. हां. खरंय, खरंय.
विमान अपघात झाला ना, तर म्हणजे ज्यांच्या घरामध्ये जे अशा घटना घडलेल्या आहेत ना, तर त्यांच्या म्हणजे त्यांची काय अवस्था झाली असेल.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे. खरं आहे ताई.
आपण आपल्यासाठी मागतो,
किती दुसऱ्याचं जाणता तुम्ही.
आपण आपल्यासाठीच मागतो देवाकडे.
बरोबर आहे.
ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो ना, आपण रिकाम होतो, परत आपल्या रुटीन मध्ये जॉईंट होतो. पण अशी लोक गेले, ते क्षणात होरपळून गेले.
खरंय, खरंय. हो.
पण जी माणसं त्यांचे रिलेटिव्ह जे मागं आहेत, आई वडील, कुणाचे आई वडील आहेत, कुणाची बायको आहे, पण ते जीवन कसं जगणार आहे?
बघा ना आता ते हो.
मरण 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 असल्यासारखं.
बरोबर. खरंय, खरंय.
ते
जिवंतपणी मरण आहे त्यांचं.
तर आपण ज्या आत्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली ह्या व्हिडिओ मार्फत वाहूया आणि जे त्यांचे रिलेटिव्ह आहेत त्यांना देवानी या स्वामी महाराजांनी श्री स्वामी समर्थांनी त्यांना बळ द्या.
खरंय. बरोबर. खरंय, खरंय ताई.
इथून पुढे ज्या घटना आहेत त्या तारून न्या.
खरंच. बरोबर. किती छान विचार आहेत ताई तुमचे.
ही माझी इच्छा आहे की आपल्या देशात नाही, ह्या जगामध्ये पूर्ण पूर्ण पृथ्वी तलावरती कशा अशा दुर्घटना नका देऊ तुम्ही. लहान बाळ सुद्धा होरपळून गेल्यात, किती
खरंय, खरंय. हो ना.
आज आपल्याला हाताला चटका बसला तर आपल्याला किती वेदना होतात.
<unintelligible>
आपल्या समोर मृत्यू दिसतोय, आज ती स्वप्न तिथं होरपळून गेल्यात.
खरंय ताई. बरोबर.
हे मला व्हिडिओ मार्फत सांगायचंय अख्ख्या जगाने आणि आपणही स्वामींना प्रार्थना करावी की इथून पुढं आम्हाला आणि पृथ्वी तलावरती सगळ्यांना सुख शांतिमय आनंदमय वातावरण द्या.
खरंच. खरंय, खरंय.
आणि पुढं आम्ही काही नाहीये, तुम्हीच सर्वस्व आहे, तुम्हीच निर्मिती केली, तुम्हीच सगळं हे करणार आहे.
अगदी बरोबर आहे ताई. किती छान विचार आहे तुमचे.
खूप मला
मी शेअर करते हां ताई.
चालेल चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.